सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
वैशिष्ट्यपूर्ण होतं का फाईलवर काम फार सुंदर असायचं, बारकाईनं वाचन असायचं, टिपणी काढणी असायची, शेरे अत्यंत व्यवस्थित पद्धतीने असायचे, खूप काम करत असायचे, तासन तास काम करत असायचे. बोल घेवडे नव्हते हे खरे, परंतु त्यांची निर्णय बोलत असायचे हे काही नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच त्यांच्या कालखंडामध्ये जे काही निर्णय झाले, जी रोजगार हमी योजना फक्त महाराष्ट्रामध्ये होती ती संपूर्ण देशाला लागू करण्याचा निर्णय हा लहान निर्णय नव्हता. परंतु प्रत्येकाच्या हाताला हक्कानं काम मिळालं पाहिजे, तुम्हाला हक्कच दिला, रोजगार हमी, हमी त्याच्यामध्ये एम आर ई एस त्याला म्हणतो, नरेगा म्हणतो आपण, मनरेगा, तर ती ती त्याच्यात दिली. आणि देशभर कोणालाही काम पाहिजे असेल तर काम तयार आहे, तुम्हाला पैसे मिळतील, तुम्ही काही उपाशी राहणार. हा निर्णय त्यांचा एक महत्वाचा निर्णय झाला. फूड सिक्युरिटी हा निर्णय तो करण्यात आला आणि ते स्वस्तामध्ये तीन रुपये, दोन रुपये, एक रुपया किलोनं ते धान्य त्याचं पुरेसं महिन्याला कुटुंब चालत अशा प्रकारचं द्यायचं, हे त्याच्यात त्याला जोडून दिलं. त्याची टीका झाली, तर त्यांनी सांगितलं एकदा पोट भरलं तर रोजगार हमीच्या कामावर गेलं, चार पैसे त्याला मिळाले, नंतर तो आणखी काही नवं करू शकतो. ही ही कल्पना त्यांची. माहितीचा अधिकार हा सगळ्यांना मुक्त करण्यात आला, कोणती गोष्टीची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे, तो अधिकार देशाच्या पातळीवर देण्याचा निर्णय सुद्धा हा त्यांच्या कालखंडामधला आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.